नमस्कार विद्यार्थी, पालक आणि शिक्षक बंधू भगिनींनो, इयत्ता अकरावी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेच्या तिसऱ्या फेरीमध्ये प्रवेश तारखांमध्ये बदल करण्यात आलेला आहे. या प्रवेश तारखांमध्ये काय बदल करण्यात आलेला आहे तो आपण पाहूया. For regular round three, the admission dates have been revised to twenty fifth July two thousand twenty five ten A M to twenty six July two thousand twenty five six thirty P M. म्हणजे प्रवेशाच्या तारखांमध्ये जो बदल करण्यात आलेला आहे त्याच्यामध्ये तिसऱ्या फेरीचे प्रवेश पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस म्हणजे शुक्रवारपासून सकाळी दहा वाजल्यापासून ते सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस म्हणजे शनिवारी संध्याकाळी सहा तीस वाजेपर्यंत उपलब्ध असतील. ज्यांनी नियमित तिसऱ्या फेरीसाठी आपला ऑप्शन फॉर्म भरलेला आहे, म्हणजे कॉलेज निवडलेले आहेत आणि लॉक केलेले आहे, त्यांनी पंचवीस आणि सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी प्रवेश घेणं अनिवार्य आहे. जे विद्यार्थी प्रवेश घेणार नाहीत त्यांना पुढील फेरीमध्ये संधी मिळणार का नाही ते कशावरून ठरणार आहे? तर नियमित तिसऱ्या फेरीमध्ये जर पसंती क्रमांक एकचं महाविद्यालय मिळाले असेल तर आपण प्रवेश घेणं अनिवार्य आहे. त्यानंतर आपल्याला प्रवेश मिळाल्यानंतर मिळालाय का नाही, रेग्युलर राऊंड मध्ये रेग्युलर राऊंड थ्री मध्ये प्रवेश मिळालाय का नाही ते चेक करण्यासाठी आपल्याला महा F Y J C admission dot in त्याच्यामध्ये अलॉटमेंट लिस्ट आपल्या मोबाईलवरून सुद्धा चेक करता येते. डाव्या बाजूला अलॉटमेंट लिस्ट येते आणि त्या अलॉटमेंट लिस्ट वर क्लिक केल्यानंतर आपला ऍप्लिकेशन नंबर इथं टाकायचा, म्हणजे लॉग इन I D टाकायचा आहे आणि सर्च असं म्हणायचं आहे. तर सर्च म्हटल्यानंतर इथं तुमचं रेकॉर्ड येईल, तुम्हाला कोणत्या महाविद्यालयामध्ये प्रवेश मिळालेला आहे आणि त्यानंतर आपण पंचवीस आणि सव्वीस तारखेला तिथे जाऊन प्रवेश प्रत्यक्ष कागदपत्रांच्या सहाय्याने घ्यायचा आहे. तत्पूर्वी आता आपल्याला प्रवेश मिळाला हे माहित झालं अलॉटमेंट लिस्टमध्ये, तर आपण काय करणं गरजेचं आहे? तर आपण आपलं जे डॅशबोर्ड असतं लॉग इन I D आणि पासवर्डच्या सहाय्याने लॉग इन करायचं आहे. लॉग इन I D आणि पासवर्ड, लॉग इन हा टॅब येतो. त्या लॉग इन टॅब मध्ये महा F Y J C admission dot in या वेबसाईट वरती आपल्याला काय करायचं आहे तर लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर म्हणजे समजा हा एक लॉग इन ऍप्लिकेशन नंबर आहे आणि हा टाकलेला आहे चेक कॅप आपलं अलॉटमेंट स्टेटस याचं पाहिलेलं आपण, तर त्याच्यामध्ये कुठं पाहायला मिळतं तर डाव्या बाजूला अशा आयकॉन्स मिळतात आणि कॅप ऍडमिशन मध्ये कॅप अलॉटमेंट स्टेटस, आता याचे झिरो राऊंड फर्स्ट राऊंड म्हणजे regular round first, regular round second आणि रेग्युलर राऊंड थर्ड. तर तिसऱ्या राऊंडसाठी आपण चेक करणार आहोत. तर इथं आपल्याला चेक करता येणार आहे. ते किती तारखेला करणार आपण, तर पंचवीस जुलैला सकाळी दहा वाजता आपल्याला चेक करता येणार आहे आणि लगेचच आपल्याला चेक केल्या केल्या ऍडमिशनसाठी पंचवीस आणि सव्वीस या दोन दिवशी आपल्याला जाता येणार आहे. तर त्याच पद्धतीनं जर त्याच्यामध्ये काय अडचण असेल तर जे नोटिफिकेशन आलेलं आहे ते नोटिफिकेशन आपण पाहायचं आहे. ते नोटिफिकेशन कुठं आहे नेमकं, तर ते नोटिफिकेशन मी तुम्हाला दाखवतो. त्या नोटिफिकेशन मध्ये काय काय नमूद केलेलं आहे ते आपल्याला दिसेल. तर दिस पीसी मध्ये डाउनलोड मध्ये आपल्याला ते आपण मी डाउनलोड करून ठेवलेलं आहे. तर हे जे आहे ते त्याचं नोटिफिकेशन आहे. ते नोटिफिकेशन किती तारखेला आलेलं आहे, तर तेवीस सात ला हे नोटिफिकेशन आलेलं आहे. म्हणजे तेवीस सात ला तिसऱ्या फेरीचं सुधारित वेळापत्रक आलेलं आहे. त्यामुळं त्यांनी पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजता ते सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच तीस पर्यंत आपल्याला आपला प्रवेश हा घ्यायचा आहे. तर कोटा अंतर्गत सुद्धा आपल्याला व्यवस्थापन कोटा असेल, इन हाऊस अल्पसंख्याक कोटा याची सुद्धा निवड यादी दर्शनी भागात लावली जाणार आहे आणि विद्या विद्यालयांनी प्रवेशासाठी पात्र विद्यार्थ्यांना संपर्क करणं अपेक्षित आहे. विद्यार्थ्यांनी कोटा अंतर्गत प्रवेश निश्चित करणे हे सुद्धा अपेक्षित आहे. आणि रिक्त जागांचं जो तपशील आहे तो सत्तावीस जुलैला आपल्याला कळणार आहे आणि त्यानंतर पुढची फेरी आपल्या समोर येईल, असं डॉक्टर महेश पालकर यांनी हे सुधारित वेळापत्रक जाहीर केलेलं आहे. धन्यवाद.